नमस्कार. BKBN म्हणजे बारामती कळंब बावडा नरसिंगपूर हा जो रस्ता आहे तो जवळपास 220 कोटींच्या आसपासचा हा रस्ता आहे. असं सांगितलं जातं की ही इंदापूर तालुक्याच्या दुसऱ्या बाजूची एक जीवनरेषा आहे आणि या ठिकाणी मात्र एकही रस्ता असा नाही, म्हणजे रस्त्याचा एकही गाव किंवा भाग असा नाही की ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीत. वस्ती आली स्पीड ब्रेकर, गाव आलं स्पीड ब्रेकर. एखादा शाळा असेल तर ठीक आहे, आपण समजू शकतो, परंतु प्रत्येक ठिकाणी एवढे स्पीड ब्रेकर आहेत की नुसत्या बारामतीपासून म्हणजे गुणवडी ते अगदी तुमचं डोरलेवाडी एवढा भाग जरी धरला तरी एवढ्या भागामध्ये तब्बल 67 असे स्पीड ब्रेकर आहेत की प्रवास करावा की उंटाच्या पाठीवरून जावं अशा स्वरूपाचा प्रश्न प्रवाशांना पडतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की रस्ते खूप चांगले झाले, दळणवळणाच्या सुविधा चांगल्या झाल्या की लोकांनाही ते दळणवळणाच्या सुविधा वापरायला बरं पडतं. परंतु या ठिकाणी जे रस्ते झालेले आहेत ते अशा प्रकारे आहेत की ठेकेदाराला जणू ते सिमेंट, खडी आणि डांबर जणू जावयाकडून भेट मिळालेला आहे अशा स्वरूपात ज्याने मागल त्याच्या घरापुढं हा स्पीड ब्रेकर टाकला गेलेला आहे. तुम्ही जर इंदापूरच्या ह्या दुसऱ्या बाजूने प्रवास करत असाल तर तुम्हाला याचा जागोजागी प्रत्यय येईल. हा पहा, लगेच स्पीड ब्रेकर, तिथून पुढे गेलं की थोडा स्पीड ब्रेकर, अण्णाची वस्ती, दादाची वस्ती, भाऊची वस्ती, हे बघा लगेच स्पीड ब्रेकर, हा एक स्पीड ब्रेकर. जिथं तुम्ही जाल त्या ठिकाणी तुम्हाला स्पीड ब्रेकर दिसेल. खरं तर ज्या ठिकाणी अपघात प्रवण क्षेत्र आहे अशा ठिकाणी स्पीड ब्रेकरसाठी लोकांनी मागणी केली तरी देखील सार्वजनिक बांधकाम खातं सांगतं की हा बघा आणखी एक पुढे एक स्पीड ब्रेकर आलाच. असे स्पीड ब्रेकर एकदम छान जागोजागी ठेवले आहेत. खरं तर सार्वजनिक बांधकाम विभागाला विचारलं की स्पीड ब्रेकर या ठिकाणी असला पाहिजे, तर त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर असण्याच्या ऐवजी सार्वजनिक खातं, बांधकाम खातं सांगतं की आम्हाला या ठिकाणी अधिकार नाहीत. आता बघा, हा एवढ्यातल्या एवढ्यात म्हणजे 200 मीटरमध्ये हा 7वा स्पीड ब्रेकर आहे. म्हणजे तुम्ही जिथं जाल त्या ठिकाणी तुम्हाला स्पीड ब्रेकर पाहायला मिळतील. हा रस्ता आहे की उंटाच्या पाठीची चाल असा तुम्हाला प्रश्न पडू शकतो. हे लगेच बघा, म्हणजे असा कुठंच मार्ग नाहीये रस्त्यावरचा की ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीत. म्हणजे तुम्हाला एकदम सहजपणे शांतपणे जाता येणार नाही. अनेक लोक म्हणू शकतात की वाहनं नीट चालत नाहीत, वाहनं वेगवान चालवतात वगैरे वगैरे, परंतु आपणही ज्यावेळेस हा रस्ता केला जातो त्यावेळी वाहन चालकांची किंवा दळणवळणाची अपेक्षा असते की निर्धोकपणे आणि वेळेत हा प्रवास व्हावा. परंतु याचा अर्थ असा नव्हे की रस्त्या स्पीड ब्रेकरपेक्षा खड्डे पडले असते ते चाललं असतं असं लोकांना मग वाटून जातं. आणि अशा प्रकारचा हा खूप मोठा पैसा खर्च करून केलेला हा रस्ता आहे. बोलत असताना हा पुन्हा आणखी 12वा स्पीड ब्रेकर हा समोर, आणि हा स्पीड ब्रेकर संपला की लगेच आणखी एक स्पीड ब्रेकर. की ठीक आहे, या ठिकाणी शाळा आहे म्हणून आपण समजू शकतो, परंतु अगदी वाड्या वस्त्यावर देखील म्हणजे ज्यांना असं वाटतं की माझ्या घरापुढं स्पीड ब्रेकर असावा, त्याच्या घरापुढं लगेच सार्वजनिक बांधकाम खात्याच्या ठेकेदारानं हा स्पीड ब्रेकर आणून ठेवलेला आहे. म्हणजे आपलं काम निर्धोकपणे व्हावं म्हणून मागेल त्याला स्पीड ब्रेकर ही योजना चालू केली होती की काय, असा देखील प्रश्न या निमित्तानं पडतो. परंतु हे अजब आहे असं वाटतं. किती स्पीड ब्रेकर असावेत ह्याला काहीच म्हणजे काही धारबंदच राहिलेला नाही. आणि त्यामुळं अगदी वाहन चालकांना जणू त्यांच्या मणक्याला स्प्रिंगा बसवाव्यात की काय असा प्रश्न पडू लागला आहे. म्हणजे जर 10 लाखाची गाडी त्यानं कर्जावरती घेतली तर त्यानं ह्या रस्त्यानं प्रवास करताना जर सलग प्रवास केला तर 2 वर्षात ती गाडीच विकावी लागेल त्याला. अशा स्वरूपाचे हे सगळे स्पीड ब्रेकर आहेत. काही मिनिटं जात नाहीत, काही सेकंद जात नाहीत, तोवर पुढचा स्पीड ब्रेकर येतो आणि त्यामुळं वाहन चालकांची सुद्धा अतिशय गैरसोय होते. अगदी वाड्या वस्त्यावर सुद्धा तुम्ही स्पीड ब्रेकर देणार असाल तर ही रस्ता म्हणावं की स्पीड ब्रेकरची योजना, अशा प्रकारचा प्रश्न या निमित्तानं पडल्याशिवाय राहत नाही. एखाद्या उंटाच्या पाठीवरून आपण चालतो आहोत अशा प्रकारचा अनुभव या निमित्तानं वाहन चालक घेत आहेत. विशेषतः चारचाकी वाहनं या रस्त्यावरून जाताना या स्पीड ब्रेकरची मोजदाद करतायत, कारण गुणवडी ते डोरलेवाडी जवळपास 60 स्पीड ब्रेकर आहेत, तर गुणवडी ते निमसाखर 120 स्पीड ब्रेकर आहेत. म्हणजे गतिरोधक किती असावेत याला कुठलंही बंधन किंवा याला कुठलाही नियम राहिलेला नाही. अशा स्वरूपाची एक प्रचिती या रस्त्यावरती आल्याशिवाय आपल्याला राहत नाही. त्यामुळं या रस्त्याने तुम्ही प्रवास करता असाल तर एक विचार करून करा की या सरकारनं स्पीड ब्रेकरची योजना आणलेली आहे की तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितरित्या उंटाच्या पाठीवरून जाण्यासाठी केलेली एक सुविधा, हे तुम्हीच ओळखा.